नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Rahul Goat Farm YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून शेळ्यांसाठी subabhul चांगली आहे का shevri चांगली आहे हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जर बघायला गेलं तर शेळ्यांसाठी shevri आणि subabhul ही दोन्हीही झाडं अतिशय लोकप्रिय आहेत. shevri आणि subabhul प्रोटीनचे प्रमाण जवळपास सेम आहे. शेवरीची वाढ ही मित्रांनो थोडी जलद आहे आणि सुबाबूळची वाढ ही थोडी सावकाश आहे. shevri ही शेळ्यांना घालण्यासाठी मित्रांनो फक्त दोन महिन्यामध्ये शेळ्यांना घालण्यासाठी येते आणि subabhul ही शेळ्यांना घालण्यासाठी पाच ते सहा महिने लागतात. हे दोन्हीही शेळ्यांचे आवडते चारे आहेत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेवरीचे लाय लाईफ आहे फक्त दोन ते अडीच वर्षे आणि सुबाबूळचे लाईफ आहे वीस ते पंचवीस वर्षे. तुम्हाला subabhul एकदा लावली की वीस ते पंचवीस वर्षे टेन्शन नाही. जर तुम्हाला जास्ती वर्षे रान गुंतून पाडायचे नसेल तर तुम्ही shevri लावू शकता. तुम्हाला जर shevri लावून नंतर दोन अडीच वर्षानंतर दुसरा चारा लावायचा असेल तर तुम्ही shevri लावू शकता. आणि तुम्हाला subabhul चांगला चारा वाटत असेल आणि तो तुम्ही वीस पंचवीस वर्षासाठी तुम्ही subabhul लावू शकता. सुबाबूळच्या झाडाला मित्रांनो देखभाल खूप कमी आहे. दुष्काळी भागामध्येही टिकून राहण्यासारखे झाड आहे subabhul. तुम्हाला शेळ्यांसाठी चांगला रिझल्ट येण्यासाठी तुम्ही shevri आणि subabhul शेळ्यांना मिक्स देऊ शकता. हे दोन्हीही चारे असे आहेत की यामुळे शेळ्या निरोगी राहतात, दुधामध्ये वाढ होते, शेळ्या जास्त आजारी पडत नाहीत. मित्रांनो, जर बघायला गेलं तर shevri आणि subabhul दोन्ही फायदेशीर आहेत, पण सुरक्षिततेच्या आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या दृष्टीने subabhul जास्त फायदेशीर आहे. पण जर तुम्ही हे दोन्ही मिश्र करून दिले तर खूप चांगला रिझल्ट तुम्हाला मिळेल. जर तुम्ही शेळ्यांना साठ टक्के subabhul, तीस टक्के shevri आणि दहा टक्के इतर गवत जसे की नेपियर गवत, मेथी घास, दशरथ घास तुम्ही या पद्धतीने हे सर्व मिक्स करून दिले तर तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. अशा मिश्र आहारामुळे शेळ्या निरोगी राहतात आणि दूध वाढ चांगली मिळते. मित्रांनो, माझ्या फार्मवरच्या अनुभवानुसार subabhul हा चारा एकदम मस्त आहे. त्याला फुटवा जास्त आहे आणि एकदा लावले की वर्षानुवर्षे तुम्हाला कसलेच टेन्शन नाही. पण शेवरीचं तसं नाही मित्रांनो, त्याला पाला पण कमी आहे आणि दोन अडीच वर्षामध्ये तुम्हाला काढून नंतर दुसरा लावावा लागणार आहे. हा शेवरीमधला आणि सुबाबूळमधला फरक आहे. जरी दोन्हीमध्ये प्रोटीन सेम असली तरी मित्रांनो subabhul हा चारा पुरवठा होणारा चारा आहे. तसं तुम्हाला सुबाबुळीसारखा shevri हा चारा पुरवठा होणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.